कोल्हापूर जिल्ह्यातील उदय भाऊ किंग टोळीला हद्दपारीचा दणका. पुढील एक वर्ष जिल्ह्यात प्रवेशबंदी. जिल्ह्यातील शांतता, सुव्यवस्था आणि नागरिकांच्या सुरक्षिततेला धोका निर्माण करणाऱ्या उदय भाऊ किंग या कुख्यात गुन्हेगारी टोळीवर कोल्हापूर पोलिसांनी कठोर कारवाई करत टोळी प्रमुखासह पाच सदस्यांना पुढील एक वर्षासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार केली आहे. पोलीस अधीक्षक तथा हद्दपारी प्राधिकारी माननीय योगेश कुमार गुप्ता यांनी दिनांक 20 जून 2025 रोजी हा आदेश पारित केला असून त्याची अंमलबजावणी कुरुंदवाड पोलिसांनी तात्काळ केली आहे. शिरोळ तालुक्यातील दत्तवाड गावातून कार्यरत असलेल्या या टोळीचा प्रमुख उदय काका पाटील असून टोळीत सदस्य म्हणून रवींद्र पाटील, विशाल कांबळे, प्रशांत पाटील व सुनील मगदूम यांचा समावेश आहे. हे सर्वजण परिसरात अवैध कृत्यात गुंतलेले असून त्यांनी दहशत निर्माण करून सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचे काम केले आहे. या टोळीविरुद्ध आतापर्यंत 14 जुगाराचे गुन्हे व एक मारामारीचा गुन्हा नोंदवलेला आहे. गुन्हेगारीला आळा बसावा यासाठी कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 55 अन्वये हद्दपारीचा प्रस्ताव तयार करून पोलीस अधीक्षक कार्यालयात सादर केला होता. सदर प्रकरणाची चौकशी उपविभागीय पोलीस अधिकारी, शाहूवाडी विभाग यांच्याकडे देण्यात आली होती. चौकशीमध्ये सदर टोळीच्या गुन्हेगारी कृतीमुळे सामाजिक अस्थिरता व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असल्याचे स्पष्ट झाले आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता यांनी पाचही आरोपींना कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्याचे आदेश दिले आहेत. हद्दपार करण्यात आलेले आरोपी कोल्हापूर जिल्ह्यात कुठेही दिसल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस स्टेशनला किंवा नियंत्रण कक्षाला क्रमांक 0231 2662333वर माहिती द्यावी. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल, असे पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट केले आहे. ग्रामदेवता प्रतिनिधीसाठी रफिक मुल्ला, कोल्हापूर.